रे तू तो घातलेला की नाही? हा, मग फूड खालस, बिस्किटा खालस, मग अशी टोस्ट खालस काय? आता चिकन आणलंय त्या वया. होय, गोल्डन काय गेलो? गोल्डन काय गेलो? गोल्डन काय गेलो तर हा बघ आला गोल्डन, इलो बघ. मला सांगते हा, खायला दे म्हणून. आता बनवू गया, आता तुका मिळात. चिकन आणलंय नाही तुला कळलंय चिकन आणलंय ते, म्हणून ते सांगते मला पण हवा. हा हा, तुका मिळणार हा. तिला पण लय कळतं हा, जरी इंडियन डॉग जरी असली तरी तिला लय कळतं. बघा कशी बोलतीये ती. थांब जरा, मिळणार सगळ्यांका. हो, काय सांगतो तू? काय बोलतो चंपे? काय बोलतो? काय सांगतोस? हा, काय हे बघ, इलो तुका विचारपूस करू. चंपा बोलत होती काहीतरी. काय सांगतो परत बोल. मगाशी कसं बोलत असत तसं बोल. या कार्टून आहे ना मधी तोय रो गोल्डन. आता परत कर.
हा बघ, करू काय?
अरे थांब ना गोल्डन, मध्येच येईलच कोट्या. तुका नाही करीता.
हो, त्याचे उद्योग कसे चालू असतात त्याच्या.
तू वाटत थोड्या चंप्याच्या पाठीवर बसशील.
हो, चंप्या.
काय सांगतो त्याका? थांब गोल्डन, कान येता मध्ये तुझं.
बघ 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 बघ.
<laughs> किती किती मस्के लावतो त्याका.
होय तशी, होय तशी मी रोज सांगते, प्रियंका असल्यावर म्हटलं
थांब. अरे गोल्डन थांब ना, मध्ये मध्ये येतच बघ. अरे लय येत. आता एका जाऊचा एका गोल्डन, गोल्डन मध्ये माका यायचं.
बस खाली, बस खाली, बस खाली, हा, बस बस खाली.
गोल्डन तू त्याका नीट घेत नाही, कळलं? हे बघ बघ.
आता बघ.
बस तू चंपेच्या पाठीवर.
बघ, ती बाकी तितक्यातच पडली आणि
ये गोल्डन कडे, गोल्डन कडे.
खाली ठेव.
थोडं लागणार काढ पाहिजे, नंतर बाकीचं बुतरट ठेव, गहू उतरून ठेव खाली.
गोल्डनला पण मस्त केला.
आता लाव खा ना, तेवढाच ठेवून दे सांगतो.
खय खय.
तू आज बुटवला का माझं पाहतो लागले खाली बघू नको.
लय त्यांची मस्ती असते दोघांची. होय तर घे आणखी.
या काय आता बघ काय.
पण कोणी ह्या केल्यानंतर बरं खरं वाटतात, मागे तर नाही नाही इलेलं. थांबा होता ह्या करता.
असाच राहू, असाच बस, हा बस असाच राहू.
असाच राहू. थांब गोल्डन, तू जाऊ नको. ह्यो कार्टून पहिलो.